भाजपाचा विकास, त्यांची ध्येय धोरणं व मंगेश दादांनी चाळीसगाव तालुक्यात चालवलेल्या विकासाच्या घोडदौड ही लक्षात घेऊन ही पुढे अशीच चालू राहावी यासाठी आम्ही संपूर्ण सहकाऱ्यांनी आज बीजेपी प्रवेश केलेला आहे. अनेक वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आहे. शाखा अध्यक्षापासून तर जिल्हा उपाध्यक्षापर्यंत अनेक पदं भोगलेली आहे. अनेक सामाजिक संस्थांचे अध्यक्षपद देखील मी या पक्षात आलेलो आहे व यापुढेही ही कार्य ची घोडदौड अशीच चालू राहावी यासाठी आम्ही कायम समर्पित राहू. पुढचं संपूर्ण आमचं टीम व आमचे सर्व मित्र हे येणाऱ्या विधानसभेसाठी चाळीसगाव तालुक्यातून बीजेपीचं सीट व महाराष्ट्रातून बीजेपीलाच पुढाकार करण्यासाठी आम्ही सर्वजण झटू हेच ध्येय ठेवून आज रोजी आम्ही हा प्रवेश केलेला आहे.
आणि मंगेशदादाचे आमचे पहिल्यापासूनच चांगले कामं होते, त्याच्यामुळे मंगेशदादांच्या सहवासातच आम्ही आहोत आणि आज पक्षप्रवेश त्यासाठीच करून टाकला की चला बाबा, मंगेशदादांना पुढं आपण चांगल्या मतांनी.
मधील शरदचंद्रजी पवार गटाचे कार्यकर्ते होतो. बूथ प्रमुख म्हणून आम्ही पदाधिकारी पण होतो. तर आम्ही मंगेशदादांच्या विकास कामांचा आढावा बघितला चाळीसगाव शहराचा. त्या अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आज दोन तीनशे कार्यकर्त्यासहित प्रवेश केलेला आहे.
आम्ही सात वार्ड क्रमांक सात रहिवासी आहे. राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गटाचे प- पदाधिकारी अधि- पदाधिकारी होतो आम्ही. दादांकडे आम्ही रस्त्याबद्दल आमचे काम घे- घेऊन गेल्याबद्दल दादांनी आमचे काम अ- अ- अत्यंत मार्गी लावलं थोड्या दिवसामध्ये. तर दादांच्या ह्या का- कामाबद्दलची कामाची पावती घेऊन आम्ही आज
बीजेपी प्रवेश करत आहोत.